पळले मरे गाडिचे किती आले आपटली मरे ती नमस्कार हा प्रसाद गोळली आम्ही आता आता सध्या तामोशे उगवे पुलाचे मॅनएस सिक्स्टी फ्लाय ओव्हर झाला थंडी पो शकता न खड्डे पडलेले आता इथले हे डेंजर झालेले असा खड्डे चौथी कडले लोक पडलेले असा हंगास चौड इंजरी जाऊना त्यां जाऊना तरी पण हा मागता सरकाराकडे किंवा स्थानिक पंचायतीकडे त्यांच्या एक खड्डे बुजोपचे दांबर हालीच घातलेले मे महिन्यात पहिली घातलेले पण आता पहिल्या या पावसां दोन महिन्यात दामराचे सगळे खडी गेलेली असा आणि खळी साईडिक सगळी सा। सडलेली तरी अपराध जाऊचे ना या दृष्टीन मागता सरकाराकडे दुरुस्ती करता एक मार्ग करून दिवपात जेणेकरून हे असे रस्ते व्हावचे ना आणि सरकारचे नुकसान जाऊचे ना असे करून दिवप मला एक सांग सुनील आता हे डामर घातला रस्तो जो असा आणि डामर घातलेले असा हे डामर सारखे असा काय जे हॉर्न वता एका पावसां मला दिसना ते डांबर सारखे असा म्हणजे मिक्सिंग असतली तिथून नामर पहिली वचनासले आमचे डांबरी रोड आले कशे डांबर घातले ते डामर वचं ते काँक्रिटाचे डांबर घातले ते रोखडेच ना घातलेले बरे ते कॉन्क्रीटचे रोड आले तेच बरे ते डांबर घातला यांच्यानी सकल भाग झाला म्हणून ते डांबर काय फायद्याचे ना रोखेच गेले डांबर ते एक दोन महिन्या भितर